आम्ही आलोय नरसोबाच्या वाडीला आणि दर्शन खूप छान झालं. पाऊस भरपूर असल्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे आणि मेन देऊळ पाण्याखाली गेलंय, त्याच्यामुळे देव वरती आणलेत आणि ते सुद्धा दर्शन खूप छान झालं. आणि आता नरसोबाच्या वाडीला आलोय आणि बासुंदी पिणार नाही असं होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही इथली जी स्पेशल बासुंदी आहे radhakrushna mithai bhandar, लोखंडी कढईमध्ये तयार केलेली पारंपरिक पद्धतीची नरसोबाच्या वाडीची प्रसिद्ध राधाकृष्ण बासुंदी प्यायला आम्ही आलेलो आहोत.
मस्त आहे.
कशी आहे?
वा.
चांगली आहे?
मिसळपेक्षा बरं. तर मिसळ कॅन्सल. वडापावपेक्षा बरं तुझ्या.
हो, वडापावपेक्षा बरं.
मस्त आहे, खूपच छान.
नमस्कार, माझं नाव विक्रांत मोहन गवळी. मी नरसोबावाडीमध्ये राधाकृष्ण बासुंदी या फर्ममध्ये प्रोडक्शनचं काम करतो. हे आपलंच आहे. याच्यामध्ये साधारण चौथी पिढी आपण आता राधाकृष्ण बासुंदीमध्ये कढईमध्येच बासुंदी तयार करतो, लोखंडी कढई. एका कढईमध्ये साधारण चाळीस लिटर दूध असतं. ते दूध आटायला साधारण चार तास जातात, चार तास जातात. आणि आता नरसोबावाडीमध्ये बासुंदी कढईमध्ये करणारे हे आपण एकटेच आहेत आणि बाकीचे जे आहेत ते अशा मोठ्या मशीनमध्ये केले जातात.
अच्छा, हां, ओके.
लोखंडी कढई आहेत सगळे या ऑथेंटिक, हा पारंपरिक.
हे ऑथेंटिक आहे, म्हणजे जे पारंपरिक पद्धत.
फक्त आता आजोबा पणजोबा वगैरे कसे करत होते की साधारण लाकडी लाकडं, कांडी कोळसा वगैरे असे वापरत होते. आता आपण फक्त इंधन म्हणून गॅस वापरतो त्याला.
येस येस, बरोबर बरोबर, छान. दिवस राहते ही बासुंदी जर फ्रीजमध्ये ठेवली?
ही बासुंदी साधारण फ्रीजच्या बाहेर बारा पंधरा तास आणि फ्रीजरमध्ये ठेवली, पूर्ण बर्फून राहिली की साधारण एक महिनाभर बासुंदी टिकते.
टिकते. ओके. सो चिन्मयचा हा लागोपाठ तिसरा ग्लास आहे जो चिन्मय पितोय. आणि कशी आहे चिन्मय? मस्त आहे, छान आहे, टेस्ट खूप छान आहे, ऑथेंटिक आहे.
मस्त.
आणि जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीची हाताने घोटवलेली बासुंदी प्यायची असेल तर नक्की इकडे या. तुमच्या दुकानाचं नाव सांगा दादा एकदा.
ते राधाकृष्ण basundi.
radhakrushna radhakrushna mithai bhandar.
Radhakrishna Mithai Bhandar.